नमस्कार मित्रांनो, कशात सगळे? आज लेकीच्या फरमाईशीवर आहे ना घरच्या घरी शोरमा बनवते बघा. त्याच्यासाठी चिकनचे असे बोनलेस पीस घेतलेले आहेत मी. त्याच्यानंतर साहित्य म्हणाल ना, हे साहित्य बघा मी मॅरिनेशनसाठी घेतलेलं आहे. इकडे घेतले लसूण, इकडे घेतले दही, लिंबूचा रस फार महत्त्वाचा आहे, हळद घेतली आहे आणि घरगुती मसाला घेतला आहे. मी बघा धने जिरा पावडर वगैरे काही घेत नाही, कारण माझ्या घरगुती मसाल्यामध्ये सगळं मिक्स असतं, त्यामुळे आहे ना मी बाकीचे मसाले काही वापरत नाही. तर चला आधी आपण आहे ना मॅरिनेशनची तयारी करूया. बघा पॅनमध्ये आहे ना मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकते आणि घरगुती मसाला जो घेतलाय तो टाकते. आपल्याला ना हा तंदूरसाठी बनवायचा आहे. बघा गॅस बंद करते. मॅरिनेशनसाठी मी वापरणार आहे. बघा घेतली आहे ना ती लसूण टेचून घेते. बघा आपण कसं आहे ना घरगुती साहित्यामध्ये आणि घरगुती बनवतीये, त्याच्यामुळं जितकं पौष्टिक आपल्या मुलांना देता येईल तितकं देण्याचा प्रयत्न करतीये. लसूण बघा अगदी बारीक टेचून झालेली आहे, काढून घेते. आता जी लसूण टेचून घेतली आहे ती लसूण आपण जे तंदुरीसाठी तयार करतोय त्याच्यामध्ये टाकतीये. त्याचबरोबर आहे ना दही घेतलंय, ते दही टाकतीये. दही बघा मी घट्ट दही घेतलेलं आहे आणि आता आहे ना हे छान असं मिक्स करायचंय. त्याचबरोबर बघा चवीनुसार मीठ टाकतीये आणि आता आहे ना मी लिंबाचा रस जो घेतलाय तो लिंबाचा रस टाकतीये. लिंबाच्या रसाने आहे ना आपलं chicken छान मॅरिनेट होणार आहे आणि पटकन तयार होणार आहे. तर बघा आता जे चिकनचे पीस घेतलेत ना ते चिकनचे पीस मी याच्यामध्ये टाकतीये. आणि कमीत कमी आहे ना अर्धा ते पाऊण तासासाठी बाजूला करून ठेवणार आहे. इकडे बघा एक सिमला मिरची घेतली, कांदा घेतलाय, गाजर घेतलाय आणि कोबीची अशी पानं घेतलीत. आता ही कोबीची पानं आहेत ना मी भाज्या धुवून घेतलेल्या आहेत, तर कोबीची पानं लांब आकारामध्येच कापून घेणार आहे. बघा शोरमा खाताना ना मुलांना मजा येते, बाहेरचं आपण आणतो तर आपण घरीसुद्धा खूप छान पद्धतीने करू शकतो.
अशी बघा लांब आकारामध्ये मी कोबी कापून घेणार आहे. सलाडसाठी जे घेतलं होतं ना, कोबी घेतली होती, सिमला मिरची, कांदा <clears throat> आणि गाजर. बघा असं छान कापून झालेलं आहे. आता हे एकत्र करून घेते. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर तुम्ही टॅमॅटो टाकू शकता. मी टॅमॅटो टाकणार आहे पण तो नंतर टाकणार आहे. तर बघा कोबी घेतली आहे, सिमला मिरची, गाजर आणि कांदा. याच्यात आहे ना थोडंसं मीठ टाकणार आहे, अगदी थोडंसं मीठ टाकते बघा. आणि ह्याला हे छान असं लावून ठेवून देणार आहे. कसं असतं ना, मुलांच्या पोटात अशा पद्धतीने कच्च्या भाज्यासुद्धा जातात आणि मुळात भाजी जाते हे महत्त्वाचं. तर बघा आता हे छान लावून झालेलं आहे, बाजूला करून ठेवते. मगाशी जे मी तंदूरसाठी हे बनवलं होतं ना त्यातला थोडासा मसाला बाजूला काढून ठेवला होता आणि इकडे घेतलंय मी मियोनीज. तर आता हे मियोनीज आणि तंदुरी मसाला जो बनवला होता तो एकत्र करून घेते आणि आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. बघा हे तंदूर मसाला जो केला होता त्याच्यामध्ये थोडंसं तेल होतं, त्याच्यामुळे त्याची शायनिंग बघा किती छान आलेली आहे. मुलांना ना असं दिलं की प्रचंड आवडतं आणि ते आवडीने खाल्लं जातं. बघा हे चपात्यांचंच पीठ घेतलेलं आहे मी. मी मैद्याचाही वापर केलेला नाही किंवा ह्या पिठामध्ये मी काही टाकलेलं नाही, फक्त आपण जे रोजचं पीठ मळतो तसं पीठ मळून ठेवलं होतं. आणि आता हे छान असं <clears throat> तेल टाकून आहे ना मळून घेते. बघा हे छान असं मळून झालेलं आहे आणि मऊ झालेलं आहे. तर ह्याचे आहे ना मी 3 शोरमा करणार आहे बघा. थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. बघा तेल टाकून झालेलं आहे. आता हा असा शोरमा बनवून घेते. बघा जास्त पातळी बनवायचा नाही आणि जास्त जाडी बनवायचं नाही. थोडेसे तीळ टाकते.
तुम्ही हे मैद्याचं सुद्धा बनवू शकताय, पण मी हे पोळी म्हणजे गव्हाच्याच पिठाचं बनवतीये. मला असं वाटतंय की मुलांना ना पोटात चांगलं असं व्यवस्थित जावं, म्हणजे ते तीळ दिसले नाही तिथे मी थोडेसे तीळ परत टाकलेत. आता हा शोरमा म्हणजे ही पोळी, तवा बघा तापत ठेवला होता. तवा मी छान असा तापून घेतला होता अगोदर. आता हे छान पोळी आहे ना ही शेकून घेते. तुम्ही ह्यानी सुद्धा लाटू शकता, म्हणजे आपण पोलपा लाटण्याने सुद्धा लाटू शकतो, पण मला ही शोरमासारखी बनवायची होती म्हणून मी ही हाताने थापून घेते. थोडंसं तेल लावते बघा. आपल्याला ही ना व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. हे बघा आपली पोळी छान तयार झालेली आहे. बघा chicken 10 मिनिटासाठी मी मॅरिनेटला ठेवलं होतं. chicken आपलं मॅरिनेट झालेलं आहे. पॅनमध्ये बघा थोडंसं तेल टाकून, बघा तेल तापल्यानंतर हे जे मॅरिनेट केलेलं chicken आहे ना ते अगदी छान त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आपल्याला. एवढा मसाला आपला राहिलेला आहे, पण ह्या मसाल्याचाही वापर आपण करणार आहोत. आपल्याला लगेच पलटी करायचं नाहीये. बघा आता chicken आहे ना आपण पलटी करूया. हा हा, एक नंबर. बघा आपलं chicken आहे ना मस्त असं तंदूर झालेलं आहे. बघा आपलं chicken मस्त तयार झालंय. गॅस बंद करते. तर बघा chicken आहे ना आपल्याला कट करून घ्यायचंय. अगदी मोठ्या मोठ्या पीसमध्ये कट करून घेतेय.
गरम असल्यामुळे ना ते कापता येत नाहीये. बघा आता हे कापून तर झालेलं आहे माझं. आता अजून मी याला आहे ना तडका देणार आहे. बघा chicken फ्राय करताना जे तेल टाकलं होतं तेच थोडंसं तेल घेते आहे. याच्यात बघा थोडासा कांदा टाकते आहे आणि हे chicken आहे ना ते chicken टाकणार आहे. बघा आपलं chicken आणि थोडासा जो तंदुरी मसाला आपला राहिला होता तो मसाला आता मी याच्यामध्ये टाकते. आपण जे तंदूर करताना मसाला केला होता तोच मसाला आहे. बघा मी म्हटलं होतं की ह्या मसाल्याचा सुद्धा मी पुढे वापर करणार आहे. chicken छान तयार झाले, अगदी स्मोकी तंदुरी chicken तयार झाले. काढून घेते बघा. बघा शोरम्यासाठी जी चपाती बनवून घेतली होती, म्हणजे जो ब्रेड बनवून घेतला होता तो छान तयार आहे. इकडे तंदूर मसाला वापरून मेयोनीज घेतलेला आहे. इकडे आपलं सलाड सुद्धा तयार आहे आणि chicken तर जबरदस्त तयार झालेलं आहे. तर चला आपण शोरमा बनवूया. तर बघा अगोदर जे मेयोनीज तयार करून घेतलंय ना ते लावून घेते. मी संपूर्ण पोळीला लावून घेणार आहे. थोडंसं सलाड, chicken, वरून परत थोडंसं सलाड टाकते बघा, थोडंसं मेयोनीज, तर बघा, आपला एक शोरमा छान असा तयार झालेला आहे. बघा, दुसरा शोरमा तयार करते. तर बघा, आपला हा शोरमा किती जबरदस्त तयार झालेला आहे. 80 रुपयाच्या चिकनमधून हे मी 4 शोरमा तयार केलेत. अजूनही chicken बाकी आहे, म्हणजे अजूनही मला शोरमा बनवता येईल. तर बघा, घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आणि पौष्टिक असा शोरमा तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. मित्रांनो, लेक टेस्ट करून सांगणार आहे, तिच्यासाठी स्पेशली बनवलेला आहे. तर बघूया आता तिचं म्हणणं काय आहे.
खरंच मस्त आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि नक्की ट्राय करा. मला तर खूप आवडली आहे, तुम्ही पण ट्राय करा. Thank you.